चल आपण आहे ना आज उडीद वडं करूया. त्याच्यासाठी आहे ना एक तीन चार तास झालं ही डाळ उड उडदाची डाळ भिजवून घेतली. चल तर वाटून घेऊयात आपण, वडे करूयात आपण मस्त आज. धुवून घेतले दोन तीन पाण्याने, भिजवून धुवून घेतले मस्त. हे ना असं बारीक करायचं मस्त. ह्याच्यात आहे ना नॉर्मली पाणी घ्यायचं एक दोन चमचे नाही का, ह्याच्यातच मी टाकून ठेवलेलं आहे, धुतानीच ठेवलेलं आहे पाणी. ह्याच्यात थोडंसं नॉर्मल टाकायचं, कारण नुसती डाळ पण वाटायला गेलं ना तर लई घट्ट असं पीठ होतं. मग नंतर पाणी मिसळण्यापेक्षा वाटतानीच पाणी टाकून वाटून घ्यायचं, म्हणजे मस्त बारीक वाटतंय. मग हे अशीच मस्त वाटून घ्यायची, अशी मस्त झाली पाहिजे. कसली मस्त वाटली ना, अशी बारीक झाली पाहिजे मस्त.
हो.
नंतर मी हाताने हलवू का? मला हाताने
हां, तू जसं कम्फर्टेबल आहेस तसं कर.
हलवून हलवून घेतले, मस्त फुगले पीठ आता हे. एक पाच दहा मिनटं हलवून घेतले मस्त. बघूयात आपण हे मस्त फुगले का. असं पवून वर आले पीठ हे, हेच मस्त झाले आज आपल्याला हे हलवून मस्त. नाही टाकलं हाताने करण्याच्या ऐवजी आपण एक अशी आयडिया करूयात. हे वाटी घेऊ, वाटीला रुमाल असा हे करून घेऊयात आणि ह्याच्यावर वडे हे करूयात आपण. असं वल्ल करून घेऊयात, हे टाकून घेऊयात आपण. थोडंसं पीठ आहे ना असं ठेवून घेऊया त्याच्यावर.
काय मस्त झालं हे.
हम्म, खरंच मस्त झालंय.
मस्त क्रिस्पी. लाल असं.
खूपच मस्त झालंय पण आई.
मस्त ना?
खूपच मस्त.
मस्त वाजतं ते. ह्याच्यात आहे ना कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकली. थोडंसं राहिलं होतं ना एक पाच सहा ह्याचा, त्याच्यात टाकून घेतलं.
आपण आहे ना आता सांबर करून घेऊयात. त्याच्यासाठी आहे ना हे अर्धी वाटी ना तुरीची डाळ घेतली आणि बटाटे दोन बटाटे घेतल्यात, छोटे दोन वांगे घेतल्यात आणि छोटेच दोन बटाटे घेतल्यात, दोन कांदे घेतल्यात, दोन शेवग्याची शेंग पण घेतली आणि आणि एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. तर आहे ना कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आपण. हे बाकीचं सगळंच एकत्र धुवून टाकू. टोमॅटो धुवून घेतलेला आहे ना.
हम्म.
शेवग्याची शेंग बाजूला शिजवून घेतली तरी चालते, म्हणजे जास्त शिजत नाही ना बाजूला शिजवल्यावर. पण मी आता ह्याच्यातच शिजवते कारण मला एवढा वेळ नाही आहे की नाही का त्याला शिजवून घ्यायला पटकन. ह्याच्यात टाकून घेऊया. एक ग्लास पाणी टाकून घेऊया, थोडंसं घ्या अजून पाणी. त्याच्यात आहे ना दोन ग्लास पाणी टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकून घेऊयात, थोडंसं मीठ टाकून घेऊयात ह्याच्यात. एक काय ना पाव किलो डाळ घेतली होती मी, पाव किलो डाळीपासून एवढे उडीद वडे झाले. आता आहे ना चटणी करून घेऊयात आपण ओल्या नारळाची. त्याच्यासाठी नारळ ओला नाही का अर्धे अर्धे वाटी नारळ घेतलेला आहे नाही का, एक नारळ घेतला होता पण त्यातलं मी थोडंसं घेतलंय आणि थोडंसं ठेवलंय मी असं बाजूला. आणि त्याच्यासाठी डाळ घेतली मी थोडीशी, थोडीशी म्हणजे अर्ध्या वाटीच्या पण कमी आहे वाटी नाही का, बळवट वाटी. आणि लसूण घेतलाय, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर घेतली. आपण हे वाटून घेऊयात आपण हा डाळ पण टाकून घेऊया त्याच्यात, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. चटणी झाली तयार आपली. त्याला तडका देऊयात आपण आता ह्या चटणीला. ही चटणी आपली अशी आहे तयार, बाजूला घेते. थोडीशी ना मोहरी टाकून घेऊयात, चांगली तडतडली ना
मग कढीपत्ता टाका.
हां मग कढीपत्ता टाकून.
चांगली मोहरी तडतडली आपली. आता कढीपत्ता टाकून घेऊयात. तडका देऊन घेऊयात चटणीला आपण. जास्त पातळ नाही केली चटणी मी, कारण अशी घट्टच भारी वाटते जरा नाही का, थोडीशी अशी. मीठ मीठ वाटतानाच टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी वरून काय मीठ टाकणार नाही. ती आपली चटणी तयार आहे. आता चार शिट्ट्या घेतल्या त्याच्या, शिट्ट्या शिट्ट्या काय दाखवल्या नाही आपण व्हिडिओमध्ये, पण ह्याच्या चार शिट्ट्या घेतल्यात मी. शेवग्याची शेंग बाजूला काढून घेते. खूप शिजली का अशी शिजते शेंग त्याच्यात. ह्याच्यात एक राहिलीच असं. सुहाना सांबर मसाल्याच्या दोन पुड्या घेतलेल्या आहेत, छोट्या छोट्या आहेत पण ह्या. लाल मिरची पावडर एक चमचा टाकूया. सगळं बारीक करून घेऊयात मस्त. आता वास तर खूपच छान येतोय, वाफ लागते ना त्याची. मोहरी टाकून घेऊयात आपण. आणि ना जिरं टाकून घेऊयात त्याच्यात थोडंसं ना. हे असा अर्धा अर्धा चेचकाला लसूण टाकून घेऊयात आपण. चार पाच कुड्या आहेत नाही का. कढीपत्ता टाकून घेऊयात. हे जास्त तेल गरम झाले ना म्हणून मी बाजूला घेतले. हे त्याच्यातच आहे ना हळद टाकून घेऊयात काय ना. त्याच्यात आहे ना ही शेंग बाजूला काढलेली टाकू आपण. ही अशी एकत्र शिजवली ना जास्त शिजते, गाळ होते ती, म्हणून कधी पण वेगळी शिजवायची तिला. तर जेवढं पाहिजे ना आपल्याला पाणी तेवढं टाकून घेऊयात आपण. असं पातळ सांबर करायचं कधी पण. चवीपुरते ना मीठ टाकून घेऊया त्याच्यात. पहिलं पण टाकलं होतं शिजताना, परत थोडंसं टाकून घेऊया. हे झालं आपलं सांबर तयार.